नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. नगरपरिषदेच्या प्रारूप प्रभागनिहाय आरक्षणावरील हरकती व सूचनांवर 15 व 16 ऑक्टोबर रोजी सुनावणी. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार सुनावणी. बुलढाणा जिल्ह्यातील 11 नगरपरिषदेचे प्रारूप प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झाले असून या आरक्षणाबाबत प्राप्त हरकती व सूचनांवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली 15 व 16 ऑक्टोबर रोजी सुनावणी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरविकास विभागाने दिली आहे. जिल्हा नगरविकास प्रशासनाने सुनावणीचे वेळापत्रक जाहीर केले आहे. या सुनावण्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या कार्यालयात येथे पार पडणार आहेत. त्यानुसार ऑक्टोबर 15 रोजी बुलढाणा, सिंदखेड राजा, मेहकर, शेगाव, जळगाव जामोद आणि मलकापूर या नगरपरिषदेचे प्रारूप प्रभागनिहाय आरक्षणाबाबत प्राप्त हरकती व सूचनांवर सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेदरम्यान सुनावणी आयोजित करण्यात आली आहे. तसेच ऑक्टोबर 16 रोजी चिखली, लोणार, देऊळगाव राजा, खामगाव आणि नांदुरा या नगरपरिषदेचे प्रारूप प्रभागनिहाय आरक्षणाबाबत प्राप्त हरकती व सूचनांवर सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेदरम्यान सुनावणी घेण्यात येणार आहे.